हे हाय हॅलो मित्रांनो, सर्वांनी स्वागत आहे लर्न फॉर ग्रोवरती. मी प्रवीण. तर आज आपण शिकत आहे एस क्यू एल लर्निंग सिरीजचा module number forty two, what is user in S Q L developer. म्हणजे user म्हणजे काय ह्या व्हिडिओमध्ये आपण घेऊ. ओके, माहिती पूर्ण कसं user क्रिएट करायचं, नॉर्मल user म्हणजे काय, administrator user म्हणजे काय, म्हणजे आपण नक्की user कशाला म्हणतो. ओके, ह्याच्याबद्दल ह्या व्हिडिओमध्ये आहे ना आपण एकदम पूर्ण माहिती घेत आहे. तर आपल्या सर्वांचं हंड्रेड पर्सेंट कॉन्सन्ट्रेशन राहू द्या. ओके, तर चला मित्रांनो स्टार्ट करूया व्हिडिओ. पहिलं पहिलं पाहू what is user in Oracle S Q L developer. म्हणजे user म्हणजे काय पहा, काय सांगतं. In Oracle S Q L developer a user refers to an account that is used to access the Oracle database. Each user has a unique username and password which are used to authenticate and authorize access to the database. म्हणजे कसं एस क्यू एल डेव्हलपरमध्ये तुम्हाला दाखवतो. आता इथं काय कनेक्शन्स आहेत, ह्याला आपण काय म्हणतो, सीमा म्हणतो. आता इथं बघा, हे माझं मा हे काय आहे, सिस्टम म्हणून दिलं ना, हे एक काय आहे, एक स्कीम स्कीमा आहे. स्कीमा म्हणजे काय, एक स्कीमामध्ये आपण डेटा टेबल, डेटाचे सर्व आपली डेटा शीट असतात ना, त्यामध्ये सेव्ह असतात. user म्हणजे खाली या तसंच. ओके, इथं पहा, इथं अदर user म्हणून एक दिलं ना, हे तिन्ही पण एक एक user आहेत. ओके, ह्याच्यामध्ये administrator user कुठला आहे, नॉर्मल user कुठलं काय, हे आपण मागं पाहू. म्हणजे पण हे पण एक सिस्टम म्हणायचं आहे, एक user आहे. ओके, user म्हणजे काय, त्याच्याकडून आपण त्या तो काय करतो, user काय करतो, आपल्याला माहिती देतो, नाहीतर माहिती आपल्याकडून घेतो. म्हणजे कसं युजरचं काम काय आहे, म्हणजे डेटा कसं सांगतं की इथं काय सांगितलं त्यांनी, refers to account that is use to access the Oracle database. म्हणजे हे कनेक्शन आहे, हे ओरॅकल कनेक्शन आहे, ह्याच्यापासूनच आपण ह्याला ह्याच्याकडून कनेक्शन आपण ॲक्सेस करू शकतो, बरोबर ना. म्हणजे ह्याला एक user नेम असतो. मी मग कसं आता हे केलं की ओपन केलं की नाही, ह्याला क कसं करता user नेम पासवर्ड द्यायला लागतं का का म्हणजे ह्याला एक user नेम पासवर्ड युनिक असतं प्रत्येकच्या प्रत्येक युजरला, म्हणून ते सांगत. ओके, I hope की आपल्याला user म्हणजे काय समजलं असेल. ओके, तर युजरचं की कॅरेक्टरिस्टिक्स काय असतं पहा पहा user are account user users are accounts use to access Oracle database. जसं की युजर्स एक अकाउंट असतं, ते काय करतं आपल्या डेटाबेस सर्व्हरमधून डेटाबेस असतं ना, ते काय करतं रिट्रीव्ह म्हणजे वापरतं म्हणून सांगायला, ॲक्सेस करतं. ॲक्सेस म्हणजे कसं परमिशन, ॲक्सेस म्हणजे नॉर्मल वर्ड कसं ॲक्सेस कार्ड म्हणतोय ना आपण, म्हणजे परमिशन असती वापरायला डेटा, त्यालाच म्हणायचं ॲक्सेस. ओके, दुसरं काय सांगतं, each user has a unique user name password. जसं की तुम्हाला आता मी दाखवलं, प्रत्येक युजरला युनिक नेम असतं, म्हणजे user नेम असतं आणि पासवर्ड पण असतं. ओके, आणि user are assigned specific privileges and roles of database access. म्हणजे प्रत्येक युजरला नाही एक नॉर्मल user असतं, डिफरन्स एक नॉर्मल user समजून घ्या, एक administrator user. नॉर्मल युजरला काय एक स्पेसिफिक परमिशन असते, म्हणजे तू हेच डेटा वापरू शकतो, ह्या डेटामध्येच तू काय तर चेंजेस करायचं झालं नाही डेटा घेऊ शकतो, असं एक परमिशन, प्रिव्हिलेजेस त्याला म्हणतात की प्रिव्हिलेजेस, सवलत द्यायची. ओके, चौथं पॉईंट काय बघा, They typically own a schema containing database object like tables, view. जसं सांगितलं की मी एक स्कीमा असतं, ह्याला आता मी सांगितलं की हे आपलं एक स्कीमा आहे बाबा, स्कीमा. ओके, हे काय एसक्यूएल लर्निंग सिरीज एक स्कीमा आहे. ओके, एक user पण आहे, एक स्कीमा पण आहे. स्कीमा का म्हणतो आपण? स्कीमा काय असतं? लॉट्स ऑफ डेटा त्याच्यामध्ये असतो. म्हणजे आता ह्या स्कीमामध्ये आपण लई टेबल्स सेव्ह केल्यात. म्हणजे कसं आता एक प्रत्येक टेबल्स आहेत, एम्प्लॉय डिटेल्स आहेत, नाहीतर कुठलं अदर डिटेल्स पण आपण काय पण सेव्ह करू शकतो. म्हणजे आपल्याला जे बी डेटा शीट असते ना, जे बी आपल्या रिक्वायरमेंट प्रकार असते, ह्याच्यामध्ये सेव्ह असते. user काय करतं, ह्या स्कीमामध्ये जाऊनच ते डे डेटा टेबल रिट्रीव्ह करू शकतं. म्हणजे काय म्हणते, they typically own a schema, म्हणजे ती user काय असतं, एक स्कीमा असतं, contain database like object tables. जसं की प्रत्येक स्कीमामध्ये आता बघा एक स्कीमा आहे ना, ह्याच्यामध्ये बघा टेबल आहे, व्ह्यू आहे, इंडेक्स आहे, पॅकेज आहे. ही एक काय स्कीमा आहे. ह्या स्कीमामध्ये काय एवढं समजे सर्व कंटेंट आहेत. ओके, आणि काय सांगतं बघा, Users play a plays a crucial role in database security and access control. म्हणजे हे एक इम्पॉर्टंट रोल प्ले करतं का, म्हणजे कोणी पण येऊन डेटा ॲक्सेस करू शकत नाही ना. आता बघा हे कसं प्रत्येकला पासवर्ड आहे, सेक्युरिटी आहे आणि प्रत्येकला प्रिव्हिलेजेस आहे. म्हणजे आता नॉर्मल user असला ना, नॉर्मल user ला किती परमिशन दिलेलं असते, हे टेबलच बघू शकतो बाबा तो, म्हणजे प्रत्येक टेबल बघू शकत नाही. administrator युजरपाशी लय ब लय सारे परमिशन्स असतात. नॉर्मल user administrator user आम्ही सांगतो म्हणजे म्हणजे त्यांचं दोन्हीचं डिफरन्स काय असतं. म्हणजे हे काय करतं, डेटा सिक्युरिटी लय इम्पॉर्टंट असतं user चं. ओके, तर आपण आता पाहू नॉर्मल user म्हणजे काय पाहू. ओके, नंतर आपण administrator user पण पाहू. हे सर्व थेरॉटिकल कॉन्सेप्ट क्लिअर झालं ना, आपण क्रिएट करून पाहू टेबल, म्हणजे क्रिएट करून पाहू कसं न्यू user क्रिएट करायचं, मी तुम्हाला एकदम प्रॅक्टिकली समजून देतो. ओके, तर पहा, limited privileges tailored to the specific data task. म्हणजे नॉर्मल user ला काय लिमिटेड परमिशन्स असतात. म्हणजे जसं की मी आता सांगितलं, तो टेबलला डेटा इन्सर्ट करू शकतो, नाही टेबलचा डेटा फक्त वाचू शकतो, म्हणजे रिट्रीव्ह करू शकतो. असं एक स्पेसिफिक डेटा आप म्हणजे स्पेसिफिक प्रिव्हिलेजेस आपण नॉर्मल user ला देऊ शकतो. म्हणजे कसं परमिशन, एक ओनर आहे म्हणून समजून एक कंपनीचा, ओके, ते काय करतो, फक्त तू हे डिपार्टमेंट बघून घे, दुसऱ्या डिपार्टमेंटमध्ये तुझं जायचं काम नाही. पण administrator असल्याला ते कुठं पण जातो, त्याला सर्वीकडे परमिशन असते. पण नॉर्मल user चं काय, त्याला ॲक्सेस कमी असतं, म्हणजे खाल्ल्या पोस्टला असतं म्हणून समजून घे, आपल्या रिअल लाईफला लिंक करायचं झालं. Okay, cannot perform administrative actions like creating user or configuring system setting. जसं सांगितलं की हे जे administrator सारखं परमिशन्स नसते, ती फक्त हे सांगितलेलं काम तेवढंच करायचं, दुसऱ्याला काम सांगायचं नाही. म्हणजे तसं त्याचं user चं नॉर्मल user चं काम तेवढंच, जे त्याला असाइन केलं नाही तेवढंच करायचं, आपल्यात आपण राहायचं, म्हणजे आपलं केवढं आहे ना तेवढ्यातच. एक्स्ट्रॉर्डिनरी थिंग्स, एक्स्ट्रॉर्डिनरी पॉवर नसतो नॉर्मल user ला. Okay, typically you typically use for a querying and manipulating data within the defined permission. म्हणजे फक्त वाचायचं आणि मॅनिप्युलेशन म्हणजे थोडा डेटा इन्सर्ट करायचा, जे पण दिलं असलं तर, परमिशन दिले असलं तर, नाहीतर फक्त वाचायचं. ओके, ते स्पेसिफिक परमिशन असते फक्त नॉर्मल user ला. Does not have access to database administrator tool. म्हणजे जसं की administrator टूलवरती डेटा नसतो, नॉर्मल ॲक्सेस नसतं. जसं की बघा आता हे तीन user ला डेटाबेसवर काय आहे, परमिशन आहे. आता लोकल एक user आहे म्हणून समजून घ्या, एसक्यूएल लर्निंग एक user आहे आणि सिस्टम एक user आहे. पण इथं बघा, इथं पण एवढी user आहेत, हे अदर युजर्स म्हणून आलं ना, हे बघा पहा इथे एवढी user आहेत, पण ह्याला ॲक्सेस नाही डेटाबेसला. हे ओरॅकल कनेक्शन आहे ना, त्याला ॲक्सेस नाही. का म्हणजे हे सर्वजण नॉर्मल user आहेत. हे आहेत, हे परमिशन घेतलेलं आहे. आता हे लोकल user आणि सिस्टम हे administrator आहे आणि एसक्यूएल लर्निंग सिरीज आहे ना, हे पण नॉर्मल user आहे, पण ह्याला काय केलं आहे, सिस्टमनं परमिशन दिलं आहे. समजलं ना, सिस्टमला सिस्टमने त्याला परमिशन दिलं आहे, त्यामुळं तो ॲक्सेस करत आहे. ओके, तर आता आपण administrator user बघू. ओके, जसं की आपण आता नॉर्मली user सांगितलं, administrator user म्हणजे काय, सिम्पल आहे, म्हणजे ह्याला थोडी जास्ती पॉवर असते, म्हणजे ह्योच ओनर, म्हणजे पूर्ण डेटाबेसला पूर्ण परमिशन्स असते. ह्याला काय काय असतं बघा, higher privilege with control over database configuration you and user management, म्हणजे पूर्ण हायर प्रिव्हिलेज म्हणजे पूर्ण हाय हाय ऑथॉरिटी पॉवर असतो ह्याच्याजवळ, पूर्ण डेटा मॅनिप्युलेशन करायचं, काय पण करू शकतो डेटावरती ह्यो ह्यो user. Okay, can perform administrative task like creating user, managing privileges and configuration settings, म्हणजे सिस्टम सेटिंग. म्हणजे सा जसं सांगितलं की मी ह्याला पूर्ण क्रिएट user करायला परमिशन असते, म्हणजे दुसऱ्याला प्रिव्हिलेजेस द्यायला पण म्हणजे परमिशन द्यायला असते, आणि का आपल्या आपण काय पण सेटिंग गेटिंग चेंज करायचं झालं ना, म्हणजे हाय पॉवर असतो म्हणून समजून घ्या तेवढंच. Okay, responsible for database administrative task such as backup, recover and performing optimization. म्हणजे ह्याच्यावर एवढं पण पॉवर असते की इनकेस काय पण डेटा डिलीट झाला तर रिकवर करायचा पॉवर पण असतो. ओके, म्हणजे हे administrator आहे, त्यामुळं access to administrative tool and features for monitoring and troubleshooting database issues. म्हणजे काय पण इश्यू इश्यू झाला, एरर गिरर आउट होत आला, म्हणजे त्यावेळेस पण ह्याला ट्रबल शूटिंग करायच्या वेळी ह्याला ॲक्सेस असतं की हे केलं की मात्र काय आपला ते इश्यू रिझॉल्व्ह होऊ शकतो, म्हणून त्याला परमिशन सर्वे दिलेलं असते. ओके, हे आहे नॉर्मल डिफरन्स आपला administrator user चं आणि नॉर्मल user चं. I hope की आपल्याला दोन्ही user च्याबद्दल एकदम क्लिअर माहिती आली असेल. ओके, तर चला आता आपण आता सिंटॅक्स पाहू, कसं क्रिएट user करायचं, user कसं क्रिएट करायचं ते पाहू आपण, आणि नंतर ना कसं परमिशन द्यायची त्याला पण ते पण पाहू. ओके, तर लई सिम्पलचं सिंटॅक्स आहे बघा, create user, user name identified by password. Okay, हे फक्त सिम्पल user आहे, क्रिएट user, user नेम लिहायचं, आयडेंटिफाय बाय पासवर्ड. तर आता कसं हे क्रिएट user कसं करायचं, आता सिस्टम user पाहिजे, म्हणजे सिस्टम user म्हणजे कसं administrator user मध्येच आपण एक दुसरं user क्रिएट करू शकतो, नॉर्मल user मध्ये क्रिएट करू शकत नाही. नॉर्मल user मध्ये इनकेस आपण क्रिएट करायचं असलं तर administrator परमिशन लागते त्याला. तर हे आपलं सिस्टम user काय आहे, एक आपला administrator user आहे. जेव्हा मी हे सॉफ्टवेअर इन्स्टॉल करायच्या वेळी ही सिस्टम user क्रिएट केलं आहे. ओके, त्यामुळं कसं करायचं ते पाहू आपण. ह्याचं सिंटॅक्स लिहू, जसं सिंटॅक्स आहे ना तसंच लिहा, काय जसं की आपण दररोज करत आहे तसंच. ओके, फॉलो करा सिंटॅक्स, क्रिएट user लिहायचं, user म्हणून लिहा. आता नवीन user चं नाव काय देऊ, आता समजून घ्या की user नेम मी काय देतो आता, न्यू न्यूच्या बदला टीचर म्हणून एक user देतो, टीचर म्हणून एक user देतो. Okay, identified by आयडेंटिफाईड बाय इथं काय पासवर्ड आहे, पासवर्ड काय देऊ आपण, समजून घ्या की कीज म्हणून देतो, कीज म्हणून पासवर्ड दिलं आणि ह्याला काय केलं सेमिकोलॉन टाकलं. तर आता आपण हे रन करू. पहा user टीचर क्रिएटेड. आता टीचर user कसं क्रिएट झाले म्हणून कसं कळायचं आपल्याला, आता नॉर्मल user हे क्रिएट झालं तर आपण इथं पाहू. आता याच्यामध्ये कुठं आहे तिथं अदर user आलं ना, याच्यामध्ये काय तर टीचर user क्रिएट झालं का पाहू. एस टी पहा इथं टीचर user क्रिएट झालं, पण ह्याच्यामध्ये टेबल व्ह्यू इंडेक्स सर्व पॅकेज आलं, पण ह्याला फक्त नॉर्मल परमिशन्स आहेत. आता इथं साईडला आलं का, आता साईडला बघा हे सिस्टम user आहे. ओके, आता साईडला कसं परमिशन कसं द्यायचे ते पण पाहू आपण. परमिशन द्यायचं झालं तर इन केस तुम्हाला हे क्रिएट user क्रिएट करायच्या वेळी काय तर एरर आउट होत असलं ना, तेव्हा आपल्याला एक कमांड रन करायला लागतं. ठीक आहे, म्हणजे हे काय कमांड आहे, सिम्पल कमांड आहे. आता समजून घ्या की grant all privileges to user name, म्हणजे administrator user मध्ये जाऊन का नाही कुठलं नाव user आपण क्रिएट करायचं आहे ना, त्याचं नाव दिलं नाही, हे रन करा. म्हणजे तुम्हाला काय तर तुमच्या आता तुम्ही सॉफ्टवेअरमध्ये जसं हे फॉलो करत असला आणि तुम्ही रन करायच्या वेळी काहीतरी एरर आउट झालं ना, हे एक क्वेरी रन करा. ओके, त्यामुळे तुम्ही कमेंट घालून टाकले. ओके, जे बी तुमचं user नेम आहे ना, जे बी तुम्ही क्रिएट करता ते user नेम घाला. ओके, तर आता आपण याला कसं डेटाबेस कशी कसं कनेक्ट करायचं पाहू. आता हे टीचर आहे ना, त्याला डेटाबेसचं कसं संपर्क करायचं ते पाहू. आता इथं बघा, जसं सांगितलं की आता इथं गेलं की इथं न्यू असं डेटा शीट आला. आता समजून घ्या की एस क्यू एल लर्निंग आता इथं ॲडमिन आहे. आता मी ह्याचे एक पासवर्ड आहे काय तर समजून घ्या, म्हणजे प्रत्येक user ला पासवर्ड दिले. आता मी मगाशी पासवर्ड दिलं का नाही ते त्याला समजा, म्हणजे प्रत्येकला पासवर्ड आहे. एस क्यू एल लर्निंग ही एक user झालं, या user मध्ये आपण काय पण करू शकतो, म्हणजे डेटा सिलेक्ट करू शकतो, रन करू शकतो, जे परमिशन ह्याला आता सिस्टमनं दिले. तसंच की आपण आता क्रिएट कुठलं user केलं आहे, टीचर user केले, पण त्याला आता कनेक्ट झालं नाही. तर आता कनेक्ट कसं करायचं ते आता या व्हिडिओमध्ये पाहू आता. ओके, बघा इथं कनेक्शन, इथं प्लस साईन आहे ना, न्यू कनेक्शन द्यायचं. ओके, न्यू कनेक्शन दिलं ना, असं येतं. इथं आता user नेम काय आपण दिलं आहे, टीचर दिले. ओके, user नेम काय होतं, टीचर होतं, करेक्ट. आणि एक पासवर्ड काय दिलं आपण, कीज, कीज म्हणून दिलं ते, बरोबर. हे पासवर्ड द्या. आता इथं सर्व्हिस नेम पण द्यायला लागतं. आता समजून घ्या इथं administrator user आहे, हे काय आहे, X E X E P D B one, X E P D B one. आता पहा, आता अनेकदा तुम्हाला करून दाखवतो. इथं काय होतं, टीचर, म्हणजे न्यू user काय आपण दिलेलं होतं, टीचर नाव, user नेम काय होतं, टीचर ना, पासवर्ड कीज म्हणून दिलं होतं, right. X E P D one म्हणून काय होतं त्याचा user नेम. ओके, तर याचा आपण टेस्ट करू. काय म्हणाले, इथं बघ प्रिव्हिलेज नाही म्हणाले. का नाही म्हणाले? User teacher locked, create session privileges denied, म्हणजे प्रिव्हिलेजेस नाही. त्यामुळे काय करायचं आपण, मी आता तुम्हाला सांगितलं की इथं एक सिंटॅक्स आहे, हे ह्याला काय करू, बाहेर जाऊ. तर आता आपण पहिलं administrator मध्ये जाऊन ह्याला प्रिव्हिलेज देऊ, म्हणजे परमिशन देऊ. काय म्हणून, तू डेटाबेसला कनेक्ट हो बाबा म्हणून, ग्रँट ऑल प्रिव्हिलेजेस परमिशन, समजा परमिशन तुला आहे म्हणून सांगितलं. काय आलं आता, ग्रँट सक्सीडेड. तर आता आपण आणखी एक वेळा ट्राय करू. आता काय केलं administrator नं, परमिशन दिली की बाबा तुला परमिशन आहे म्हणून, अप्रूव्हल घेतला आपण आता. तर आता काय करायचं, टीचर लिहा, ओके, इथं काय पासवर्ड लिहा, हे होतं, इथं काय लिहिलं X C P D B one. आता टेस्ट करू, पहा आता टेस्ट सक्सेस झाला. मग काय होत होतं, मग सक्सेस झालं नाही ते का म्हणजे administrator user नं नॉर्मल user क्रिएट केलं आहे ना, त्याला परमिशन दिली नव्हती. पण आता काय केलं आहे, परमिशन आपण घेतली. ओके, आता टेस्ट झाला ना, कनेक्ट करा. कनेक्ट केलं तर काय होतं आता पहा, इथं बघा खाली आलं नवीन, म्हणजे डेटाबेसनं कनेक्शन झालं. मगाशी तीनच होते ना, आता काय झालं, एक कनेक्ट झालं. आता आपण काय करू, टीचर user मध्ये जाऊ. तर आता सिलेक्ट स्टार फ्रॉम डुएल म्हणून एक स्टँडर्ड टेबल असतं. ओके, हे सर्व टेबल आहे ते डिफॉल्टच जनरेट झालेलं असतं. ओके, तर आता आपण इथं कुठलं तरी एम्प्लॉय टेबल आहे का आपल्याजवळ बघू अगोदर. सिलेक्ट स्टार फ्रॉम एम्प्लॉय, आपण ह्याच्यामध्ये कुठलं तर एम्प्लॉय टेबल सेव्ह केलं आहे का, नाही. हे नवीन user आहे आपलं, तर ह्याच्याजवळ पर काय तर आहे का बघू, काय म्हणतं डज not exist. तर आता ह्या आपण याला टेबल क्रिएट करून पाहू. Create table M P three म्हणून करतो. ओके, इथं काय लिहायचं, क्रिएट दिलं, ब्रॅकेटमध्ये देऊ E M P I D आणि ई एम पी नेम. आता काय E M P I D कुठलं नंबर डेटा टाईप राहतं, हे कुठलं राहतं वेअर कॅर. जसं की आपणाला सिंटॅक्स माहीत आहे कसं क्रिएट करायचं टेबल, हे आपण भरपूर केल्यात. ओके, तुम्हाला फक्त मी दाखवत आहे. तर आता आपण काय करू, क्रिएट, बघा table E M P three created. आता टेबल क्रिएट झाला, select star from E M P three. पहा आता टेबल क्रिएट झालं, मग टेबल नव्हतं, आता आपण टेबल क्रिएट केलं. आता इन्सर्ट इंटू, मग सर्व परमिशन घेतलं आहे की इन्सर्ट इंटू, इन्सर्ट करायला बी परमिशन द्यायला लागतं, म्हणजे प्रत्येक कमांडला पण परमिशन द्यायला लागतं. मी काय केलं मगाशी, पूर्ण परमिशन दिगड्या म्हणून सांगितले त्याला, बरोबर, त्यामुळे ते पूर्ण परमिशन आले त्याला. आता व्हॅल्यूज लिहिलं. ओके, व्हॅल्यूज काय, फर्स्ट I D लिहू, नंतर ना नेम प्रवीण म्हणून लिहू. ओके, कसं माहीत आहे की आपल्याला कॅरेक्टर कधी पण सिंगल इन्व्हर्टेडमध्ये टाकायला लागतं. ओके, तर आता आपण हे रन करू. ओके, रन केलं की काय होतं, इन्सर्ट झालं डेटा. आता select star from M P three करू. पहा आता एक टेबलचा डेटा असंच क्रिएट झाला. म्हणजे नॉर्मल आपलं प्रोसेस आहे, नंतर ना कसं करायचं काय हे ते. ओके, I hope की मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओमध्ये एकदम पूर्ण माहिती आली असेल कसं क्रिएट करायचं काय ते. ओके, तर हे आपल्याला व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर आपल्या मित्रांनी कॉलेजने शेअर करा, जे बी शिकणार इंथुयाजिस्ट आहेत. ओके, तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये दुसऱ्या कॉन्सेप्टवरती. तोपर्यंत बाय.